शंकरराव गडाखांच्या सोनईमध्ये विठ्ठलराव लंघेंची जोरदार एंट्री. शंकरराव गडाख यांच्या बालेकिल्ल्यात सोनईमध्ये महायुतीचे उमेदवार यांची जोरदार एंट्री. रॅली काढून विठ्ठलराव लंघे यांनी शक्तीप्रदर्शन केले. यावेळी नागरिकांनी मोठा प्रतिसाद महायुतीचे उमेदवार विठ्ठलराव लंघे यांना दिला आहे. जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला होता. जोरदार घोषणाबाजी करत, फटाक्यांची आतिषबाजी करत सोनई शहराच्या प्रमुख रस्त्याहून रॅली काढत भव्य शक्ती प्रदर्शन केलंय. या रॅलीमध्ये महिलांनी मोठा प्रतिसाद नोंदवला होता.
आता आज आम्ही सोनईत प्रचाराला आलेलो आहे आणि जरी इथले लोक जे आहेत, जे आम्हाला शब्दांनी बोलू नसले शकत, तरी त्यांच्या चेहऱ्यावर आणि त्यांच्या डोळ्यात आम्हाला प्रतिसाद खूप छान भेटतो आहे.
सोनईमध्ये आम्हाला खूप प्रतिसाद मिळत आहे.
सोनई गावातील लोकांना तोच तोच उमेदवार पाहून कंटाळा आला. त्यांना दडपशाही नको आहे. आता लोकशाही राज्य पाहिजे, नवीन उमेदवार आहे असे त्यांच्या मनातून आहे. ते तिथले काही लोकांचे आम्ही मनोगत पण ऐकून घेतलं. ते म्हणते, इथल्या भागात आम्हाला बोलता नाही येत, पण आमचे प्रश्न काही सुटत नाही आहे. त्यामुळे आम्हाला दूरच्या जरी असला उमेदवार विठ्ठल भाऊ, तरी आम्ही मनाने त्यांना विश्वासाने प्रचंड मताने निवडून देणार आहे. तुम्ही अजिबात त्याची काही चिंता करू नका, असं आम्हाला वृद्ध लोकांकडून सुद्धा ऐकायला मिळाले.
आता आम्हाला आजच कळलं, आमचे भाऊ आज आमदार होणार आहे. आम्हाला पूर्ण लाडक्या बहिणींचा आम्हाला पाठिंबा आहे भाऊंना आमचा. त्याच्यामुळं आजच आम्हाला कळलं, आमचे भाऊ आजच आमदार झाले.
यांचं देखील आपल्या गावामध्ये स्वागत.
परिसरामध्ये
लक्षात असू द्या, ध्यानात असू द्या, मनात असू द्या बरं का मित्रांनो.
आम्हाला इथे भरपूर प्रतिसाद आहे.
1 तारखेला कुणाच्या भूल थापाला बळी न पडता मतदान केंद्रावर जायचे.
आम्ही भाऊंना